नमस्ते. आज या ठिकाणी कैलासवासी सौभाग्यवती वैशाली उमेश बाचल यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात येतोय. अ, अगदी खूप कमी वयामध्ये अ, कैलासवासी सौभाग्यवती वैशाली उमेश बाचल यांचं निधन झालं. आज त्यांची अ, जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं म्हणून आज त्यांच्या घरासमोर वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला आहे. या वृक्षारोपी त्यांच्या आठवणी सदैव जिवंत राहतील. लोकसेवा karad Maharashtra राज्य यांच्या वतीनं एक लाख वृक्षारोपण संकल्प करण्यात आला आहे. या संकल्पपूर्तीसाठी म्हणून आम्ही विविध दिनांचे औचित्य साधून वृक्षारोपण करत असतो. आज आम्हाला बाचल कुटुंबानं आज या दिवसाचं महत्त्व म्हणून लोकसेवेच्या संपूर्ण टीमला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्वजण या कार्यक्रमात सहभागी झाले त्याबद्दल हार्दिक आभार. आम्ही आपणा सर्वांना आवाहन करतोय, वेगवेगळ्या दिनांचा औचित्य साधून आपणही सर्वांनी वृक्षारोपण करूयात, पर्यावरण वाचवूयात. धन्यवाद, आभार आहे.